सेनापती हंबीरराव मोहिते मराठा साम्राज्याचे अद्वितीय रणसिंह. मुघलांच्या अत्याचाराने ग्रस्त झालेली स्वराज्याची भूमी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेजस्वी नेतृत्वाने प्रकाशली, त्यावेळी या स्वराज्य रथाला सामर्थ्य देणारे अनेक पराक्रमी सेनापती होते. त्यांच्यातील एक तेजस्वी, धाडसी आणि अजेय व्यक्तिमत्व म्हणजे सेनापती हंबीरराव मोहिते. हंबीरराव यांचा जन्म मोहिते घराण्यात झाला. हे घराणे पराक्रम, निष्ठा आणि स्वाभिमानासाठी ओळखले जायचे. बालपणापासूनच त्यांच्यामध्ये शौर्याची चिन्हे दिसत होती. घोडेसवारी, शस्त्रविद्या, रणनीती यामध्ये ते लहान वयातच प्रवीण झाले. त्यांच्या डोळ्यात नेहमीच तेज दिसायचं. ज्या घराण्यातून सुभेदार येसाजी, प्रतापराव गुज्जर यासारखे पराक्रमी पुढे आले होते, त्याच घराण्यातील हा तेजस्वी रत्न होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य विस्तारासाठी जेव्हा मोठे मोठे मोहिमा सुरू केल्या, त्यावेळी हंबीरराव मोहिते यांनी स्वतःचे पराक्रम दाखवले. सुरुवातीला ते मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार होते, पण हळूहळू त्यांच्या धाडसी नेतृत्वामुळे ते सरसेनापती पदापर्यंत पोहोचले. सेनापती ही उपाधी म्हणजे फक्त पदवी नव्हती, ही होती स्वराज्याच्या प्रत्येक सैनिकाच्या विश्वासाची साक्ष. हंबीरराव यांची तलवार ही जणू रणभूमी विजेचा प्रहार ठरत असे. ते जेव्हा घोड्यावर बसून मुघलांवर चाल करून जात, तेव्हा मुघलांच्या फौजा भीतीनं थरथर कापत. त्यांची युद्धनीती अप्रतिम होती. थोड्याशा सैन्याने मोठ्या मुघलांना सैन्याला गुडघ्यावर आणणे हे त्यांचे वैशिष्ट्य होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्यावर संकटाचे काळे ढग दाटले. मोगल साम्राज्याने स्वराज्य गिळंकृत करण्याचा डाव रचला. त्या काळात छत्रपती संभाजी महाराज गादीवर विराजमान झाले. संभाजी महाराजांना ज्यांनी आपल्या प्रामाणिक निष्ठेनं आणि असीम पराक्रमाने साथ दिली, त्यांच्यात सेनापती हंबीरराव मोहिते अग्रस्थानी होते. संभाजी महाराजांचे राज्यकारभार हा मुघलांच्या विरुद्धच्या संघर्षाने व्यापलेला होता. औरंगजेबाने स्वतः दक्षिणेत येऊन मराठ्यांवर भीषण आक्रमण केले. त्या काळात सेनापती हंबीररावांनी स्वराज्याचा किल्ला भक्कम राखला. त्यांनी औरंगजेबाच्या लाखो फौजेला वारंवार पराभूत केले. हंबीररावांचा प्रत्येक हल्ला हा विजयाचा गडगडाटासारखा असे.
रणभूमीत ते नेहमी पुढेच असायचे. त्यांचे धैर्य आणि नेतृत्व पाहून सैनिकांना जणू नवा आत्मविश्वास मिळायचा. ते जखमी झाले तरी तलवार सोडत नसत. त्यांचा आवाज सैनिकांना प्रेरणा देत असे. आपण स्वराज्यासाठी लढतो आहोत, मृत्यू आला तरी हे आयुष्य धन्यच आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील मराठा सैन्याने जिंजीचा किल्ला, पन्हाळ, विशाळगड यासारख्या अनेक मोहिमांमध्ये विजयी ध्वज फडकावला. अनेक वेळा त्यांनी औरंगजेबाला प्रत्यक्ष रणभूमीवर धूळ चारली. औरंगजेब आपल्या सैन्यासह कितीही मोठ्या तयारीने आला तरी हंबीररावांच्या धाडसी डावपेचामुळे त्याला परत फिरावा लागायचे. इतका पराक्रम दाखवणारा हा सेनापती अखेर 1687 मध्ये जिंजी मोहिमेत लढताना वीरमरण पावला. ते रणभूमीवर लढत असताना शत्रूच्या तोफेचा गोळा लागून ते गंभीर जखमी झाले, पण प्राण सोडण्याआधी त्यांनी हातातील तलवार खाली ठेवली नाही. त्यांचे शेवटचे शब्दही स्वराज्याच्या विजयासाठी होते. त्यांच्या निधनाने स्वराज्याला अपरिमित नुकसान झाले, पण त्यांच्या पराक्रमाची गाथा आजही प्रत्येक मराठी मनात जिवंत आहे. सेनापती हंबीरराव मोहिते हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर एक शूर, निष्ठावंत आणि पराक्रमी योद्धा उभा राहतो. त्यांच्या जीवनाने स्वराज्याच्या प्रत्येक पिढीला प्रेरणा दिली आहे. त्यांचे योगदान इतके मोठे आहे की शिवाजी महाराजांच्या काळातील प्रतापराव गुजर यांच्यानंतर मराठा साम्राज्याला स्थिर ठेवणारे आणि संभाजी महाराजांना अखेरपर्यंत आधार देणारे हे एकमेव सेनापती होते. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.